गाईज, मी आता आलेलो आहे सध्या जुन्या माझ्या गावाला. हे बघा कसा माझा जुना गाव आहे आणि माझा हे जुना तिथला आमचा घर होता आणि माझी गाडी पण मी तिथंच लावून आलोय. तर गाईज, आपण थंडा आणून दिला इथं सगळ्यांसाठी. हे बघा कसे पेत आहेत थंडा. अजून इकडे पण बाकी आहेत. काय तांब्यात ग्लास दिलाय काय रे? थंडा दिलाय असा तांब्या भरून दिला काय? कोण नाही, व्हिडिओ आहे युट्यूबवर. तर चला सगळ्यांनी मस्तपैकी, सगळ्यांनी आता सगळी बाहेर आली युट्यूबवर सगळ्यांचं. कुठं चालली? थांब, जा ग्लास घेणे. तुम्हाला थंडा दिला का नाही? आता सगळ्यांसाठी आणलेला आहे, सांगा नाही तो. जा दिदे, ग्लास घेणे घरातून जा. दोन आणलं पण पुरणार नाही तर. कसा वाटत जुना गाव? मला तर आलो का इथेच राहूसा वाटत. काय सांगू, मला जाम आवडतो हे गाव, पण मग काय करू आता. ए, तू किधर जा रहा है बे? खडवली गु खाने जा रहा है? गु खायले हो. एक गाडीवर चार जण कसं जासाल? पकड त्यांना. एक गाडीवर चार जण कसं जासाल? स्प्लेंडर आहे. होय, पाय लगेच कामाला नाही जायचं तिकडं, माहित काय? <laughs> इकडं सगळे पूर्ण जुने आठवणीच राहून गेलाय डायरेक्ट. ते आमच्या तिकडं काकी आहे, खाय बी लागलाय कसे खादाड. मजा ना, तुला कोण काय सांगत. चला, हे आमच्या तातेचा घर आहे. काय नाही, युट्यूबवर व्हिडिओ बनवायला लागलोय. पिलू, माल थंडा, माल थंडा फक्त एवढूसा. जा मग ग्लास घेणे. मी जास्त पेय नाही तर काय. बघा गाईज, आता मी फायनल आहे जव्हार फाट्यावर. आज कॉफी प्यायला लागलो डायरेक्ट. हे बघा, अजय भाई कॉफी बनवायला लागलाय. अजय, कसं वाटत कॉफी बनवून? दुधाचा वास तर खूप छान येतो.
हो.
कधी आता कॉफी कधी टाकशील त्याच्यात? दूध काय टाकलाय, दूध साखर सगळं टाकलाय. बघा गाईज, कसा अजय भाई कॉफी बनवायला लागलाय. आता मस्त कॉफी प्यायचा मूड झालाय ना, आता चांगला कॉफी बनवून दे बाबा. अजय पण बनवायला लागला. असा आड राहू का, म्हणजे मग लागणार नाही हवा. चला, भांडी घासायला दाखवतो हा तुम्हाला आता या. अरे, काय करायला घेतलाय?
बघा गाईज, भांडी घासायला लागलाय. तुमच्या आयटम आणलं बोलवा ना, आयटम आहेत ना. फोनवर बरं बोलतात. चला लवकर चला, या कॉफी प्यायची आपल्याला. अजय बनव चल कॉफी भावा लवकर. गाईज बघा, आज आम्ही भांडी घासायला घेतलं आहे. आज विशाल पण जोडीला आहे भांडी घासायला मस्तपैकी. गाईज मस्तपैकी आता काय आवरलाय सगळा. आज गाडी चालवून घेऊ काय रे, भांडी घासून घेऊ आज. कोणाच्या इथं काम असेल तर सांगा, भांडी घासायला येईल. काय रे विशाल?
हा.
चला, मस्तपैकी आपण आता भांडी वगैरे करून घेतलेली आहे. इकडे पण बघून घ्या कसा काही मस्तपैकी इकडे पण भांडी घासून ठेवली आम्ही आता. सगळी आमची आता भांडी घासून झालेली आहेत. तर चला आता आपण निघूया घरी. पाणीपुरी खात होतो रे आपण.
हो, पाणीपुरी खात होतो ना.
ए असा नका करू रे बाबा, ती पाणीपुरी कोणता रे दाखव तिकडे त्यांना पाणीपुरी.
This is a panipuri. Hey, Rockridge is back.
Rockridge is back.